तर मग गांडूळ कसे निवडायचे? मी स्वतः जवळजवळ पूर्ण भारतामधून सगळ्या ठिकाणावरून गांडूळ ऑर्डर करून बघितले की बाबा गांडूळ कोणत्या पद्धतीने येतात, कोणत्या जातीचे गांडूळ कशा पद्धतीने आपल्याला विक्री होते. त्याच्यामध्ये कोणाला नाव नाही ठेवायचं, पण फसवणूक होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये फसवणूक होऊ शकते. जसं की ॲसेनाफेटिडा, त्याचं ओळखण्याची काय क्वालिटी असते त्या गांडुळामध्ये, तर जर तुम्ही याच्यात बघितलं तर गांडुळाच्या अंगावरती एक प्रकारचं वलय असतं. म्हणजे तुम्ही जर बघितलं केअरफुली तर याच्यावरती गांडुळाच्या अंगावरती एक प्रकारचं असं गोल गोल तुम्हाला असं वलय असलेलं दिसेल आणि लाल कलर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या शेपटीकडचा भाग पेल येलो कलरचा, म्हणजे पिवळ्या कलरचा शेपटीकडचा भाग दिसेल. मग हे जर असेल तर ते ओळखून जायचं तुम्ही की हे ॲसेनाफेटिडाचा गांडूळ आहे. आणि लांबी 6 इंच ते 9 इंच त्या दरम्यान असते, म्हणजे 1 इंचापासून तर 7-8 इंचापर्यंत लांबी असते. आणि रेडिश कलरचा वम असतो, तो म्हणजे आपला ॲसेनाफेटिडा गांडूळ. तो आपल्या उत्पादनासाठी शक्यतो निवडला तर आपलं खूप फास्ट त्याची ग्रोथ होते. त्याच्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे दर 2 महिन्यांनी मल्टिप्लिकेशन त्याचं होतं आणि आपली उत्पादन क्षमता त्याच्यामुळे वाढते. किंवा आपला कमर्शियली पुढं जर बेड वाढवायचे असेल तर आपण आपलेच गांडूळ वापरून आपला प्रोजेक्ट एक्सपान्शन सहज करू शकतो किंवा त्याच्या विक्रीतून आपल्याला काही पैसेसुद्धा मिळू शकतात.